मी आहे राधिका आणि राधिका आज तुमच्यासाठी स्पेशल अशी घेऊन आले आहे ती म्हणजे संक्रांत स्पेशल बाजरीची भाकरी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये भाकरी कशी करायची हे पाहून घेऊया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchen मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लगेचच राधिका रोज काही नवीन घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपण बाजरीची भाकरी बनवणार आहे, त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे. इथे मी पीठ मळण्यासाठी पाणी घेतलं आहे, तिथे बाजरीचे पीठ घेतलं आहे आणि तीळ घेतले आहेत. तर पहा, इथे आता मी प्लॅटफॉर्मवरती थोडं पीठ काढून घेणार आहे आणि थोडं थापण्यासाठी शिल्लक ठेवणार आहे. आता इथे आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि सगळं पीठ असं मळत जायचं आहे. एकदम पाणी घालायला जायचं नाही. बाजरीचे पीठ हे थोडं चिकट असतं, हाताला खूप चिकटतं. पाहू शकताय तुम्ही कसं मी थोडं थोडं पाणी करून पीठ मळत आहे. आता मी सेम प्रोसेसमध्ये सगळं पीठ असंच भिजवून घेणार आहे, थोडं थोडं पाणी घालून. आता इथे पहा, सगळं मी पीठ मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपल्याला थोडा पाण्याचा हात लावून दोन्ही हाताने हे असं मळून घ्यायचं आहे. हे असं करून पीठ मळल्याने व्यवस्थित सगळं पीठ मिक्स होतं व चांगलं भिजलं जातं, आणखीन त्याला छान चिकटपणा येतो आणि एकदम आपलं पीठ दिसायलाही खूप छान दिसतं. जसे एक चकाकी येते तसे एक शाईन येते पिठाला. ज्यावेळेस आपण पीठ थोडं थोडासा पाण्याचा हात घेऊन दोन हाताने मळत जाईल. थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन पीठ मळत जायचं. इथे आता ही प्रोसेस मी आणखीन दोन ते तीन मिनिटं करून घेणार आहे, म्हणजे भाकरी आपली खूप छान होते.
आता पहा, इथे मी हे जे दोन भाग करून घेणार आहे आणि एवढे मोठे मी गोळे तयार करून घेणार आहे. पहा, सेम प्रमाण करून घेतलं आहे. आता ह्याच्यातलं आपण एक साईडला ठेवून असं थोडे पीठ टाकून अजून थोडा एक मळून घेणार आहे. इथे अगदी एक ते दोन मिनिटच लागतात हे असं पीठ मळण्यासाठी. आता व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. आणि आता इथे मी असा प्रेस करून घेत आहे. पहा, आता इथे मी थोडं पीठ टाकून घेत आहे आणि जसं तुम्हाला सांगितलं असं किंवा असं नाही करत, इथे मी डिरेक्ट थापते. तर पहा, हात नाही लावला तरी चालेल. आता इथे जे पीठ साईडला आले ते असं आतमध्ये ओढून घ्यायचं आणि पुन्हा पसरवायचं. मी अजून घालते आणि हा हात असा झाडून घ्यायचा आणि पहा, फक्त कडा आपल्याला थापून घ्यायच्या आहेत. आता इथे मी दोन हाताने थापणार आहे. आता इथे आपण थोडे तीळ टाकून घेऊया. मला तीळ खूप आवडतात म्हणून कधी कधी खूपच होतात. इथे अजून मी घालून घेत आहे थोडे तीळ. जसं की मी सांगितलं, मला खूप तीळ आवडतात. आता चला आपण भाजून घेऊ भाकरी. किती छान झाले आहे पहा. तर आता इथे आपला तवा तापला आहे. आता मी ह्याच्यामध्ये भाकरी घालून घेणार आहे आणि इथे गॅस आपला मिडियमलाच आहे, तरी थोडा मी वाढवते. आता आपण इथे लगेचच ह्याला पाणी लावून घेऊ.
खूप पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडंच घेऊन लावायचं किंवा भाकरी ही घासायची नाही खूप. आता इथे आपण अजून वरून तीळ घालणार आहे. इथे जास्त घालायचे नाहीत, नाहीतर तीळ काय होतात, करपतात आणि नाही घातले तरी चालतं, पण मी घालते भाकरी छान दिसण्यासाठी. थोडीशी प्रेस करते खाली. आता आपण कडा मोकळा करून घेऊ भाकरीच्या आणि पलटवून टाकू. आता मी दुसरी भाकरी सेम करून घेणार आहे. आता पहा इथे वरती वरती फुगून आले. आता आपण चेक करणार आहे भाकरी भाजली की नाही. तर पहा इथे अजून थोडी प्रेस करून घ्यायची, थोडा वेळ ठेवायची तशीच. असेच आपल्याला सगळ्या साईडून भाजून घ्यायचे आहे. बघा इथे गॅस आपला मिडियमला आहे, हायला नाही, मिडियमच ठेवायचा गॅस, नाहीतर भाकरी लगेच जळून जाते. पहा अशीच आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे सगळ्या साईडून. अशी चेक करायची अजून कुठे राहिले भाजायची. आता आम्ही पलटी करून टाकत आहे. पहा इथे आपला मिडियमच गॅस आहे. इथे थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे साईडला ही तशीच त्याची वाफ जाते आणि भाकरी सगळीकडे फुगते. तर पहा इथे आपली भाकरी झाली आहे तयार.
आता हे आपण काढून घेऊ आणि लगेचच दुसरी टाकून घेऊ. सेम प्रोसेसमध्ये मी ती भाजून घेणार आहे. तर पहा इथे आपली दुसरी भाकरी आहे. तर ही जी आहे सेम कडा आता इथे अशा उलातण्याने दाबून घ्यायच्या किंवा हातानेही दाबू शकता. आता इथे मी बाजू पलटवून टाकणार आहे. आता इथे थोडीशी मी प्रेस करून घेणार आहे. आता अशा वेळेला दुसऱ्या कशाचा तर सहारा घ्यायचा आणि दोन्ही साईडला इथेही फुटले आहे आणि इथेही प्रेस करून घ्यायची, म्हणजे फुगते लगेच भाकरी आपली. आता पहा इथे आपण आता पहा इथे मी गॅस बंद करून घेत आहे आणि आपल्या इथे बाजरीच्या भाकरी तयार आहेत. भोगी स्पेशल बाजरीची भाकरी.
तर पाहू शकता बाजरीची भाकरी संक्रांत स्पेशल तीळ लावून किती सुंदर झाले आहे. तुम्हीही ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.